माणसाचं आयुष्य किती क्षणभुंगुर आहे बघा या पृथ्वी तलावरती आपण सगळेजण पाहुणे आहोत कुणीच मालक नाही होत आपल्या प्रत्येकाला एक रोल मिळालेला आहे प्रत्येकाला एक काम मिळालेलं आहे ते काम आपण आपल्या आपल्या ताततीनं निभवायचं आणि ज्या दिवशी निरोप येईल त्या दिवशी या जगाचा निरोप घ्यायचा निसर्गाचे काही नियम आहेत ते नियम आपण समजून घेतले पाहिजेत निसर्गाचा पहिला नियम आहे जन्माला येण्याचे संकेत नऊ महिने आधी मिळतील पण जाण्याचे संकेत नऊ मिनिट पण आधी मिळणार नाहीत मला सांगा आता बघा जन्म कुणीतरी जन्माला येणार आहे हे ये नऊ महिने आधी कळत पण आपल्यातलं कुणी जाणार आहे हे मात्र सामान्य माणसाला नऊ मिनिट पण आधी कळत नाही आणि समजा जसे येण्याचे संकेत मिळतात तसे जाण्याचे संकेत जर नऊ महिने आधी मिळाले असते तर ताई आपल्याला जर नऊ महिने आधी पत्र आलं असतं हा तुमचं आटपल्यावर का हिशोब करून घ्या काय परिस्थिती झाली असती पत्र आल्याबरोबर लोक मध्येच गेली असती पण भगवंत खूप सुंदर वागलाय निसर्गानं हे आजारा माणसाला माणसावरती उपकार केलेत तुला येण्याचे संकेत देतो तुला जाण्याचे मिळणार नाहीत निसर्गाचा दुसरा नियम आहे येतानाही काही घेऊन यायचं नाही आणि जातानाही काही घेऊन जायचं नाही येतानाही काही घेऊन येता येत नाही आणि जातानाही काही घेऊन जाता येत नाही समजा जाताना जर काही घेऊन जायची सुविधा असती तर माणसं सुईने गेली असती ग माणसानं आपलं आपलं तर नेलंच असत पण याच त्याचं आणखी कुणाचं काही घेऊन जाता येईल का माणसानं त्याचाही विचार केला असता पण निसर्गानं असे काही नियम माणसाला लागू केलेत ते जर समजून घेतले ना तर आपलं जगणं सुंदर होऊन जाईल आणि माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गासोबत जुळून घ्यायचं नाहीये इतर प्राणी पक्ष्यांची नाळ अजून थोडी तरी निसर्गासोबत जुळून आहे त्यांना हे नियम पक्के ठाऊक आहेत आणि त्या नियमांचं उल्लंघन करण्याचा प्रयत्न त्यांचा नाहीये माणूस एकमेव आहे त्याला निसर्गासोबत जुळून घ्यायचं नाहीये निसर्गावर मात करायची पण आपण कोण आहोत निसर्गाच्या समोर दोन दिवस दिल्लीमध्ये धुक पडलं एक विमान निघू शकलं नाही जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट आहे दुबई दोन दिवस दुबईमध्ये पाऊस पडला एक विमान निघू शकलं नाही कोण होता पण निसर्गाच्या समोर निसर्गाच्या समोर माणूस खूप थोटका आहे माणूस खूप छोटा आहे आणि म्हणून शाश्वत आनंद जर घ्यायचा असेल तर निसर्गासोबत जुळून घेणं हा एकमेव पर्याय माणूस म्हणून तुमच्या माझ्या समोर आहे तुम्हाला सांगतो रस्त्याने एक ट्रक चाललेला होता त्या ट्रक मधून चार तांदळाच्या गोण्या खाली पडल्या सगळे तांदूळ रस्त्यावर सांडले तिथे चार मुंग्या आल्या त्यांनी एक एक तांदळाचा दाना उचलला आपल्या आपल्या वारुळाकडं निघून गेल्या परत त्यांनी रस्त्याकडं बघितलं नाही चार चिमण्या आल्या चार चार दाणे खाल्ले आपल्या आपल्या घरट्याकडे गेल्या परत रस्त्याकडे बघितलं नाही नंतर तिथं चार गाई आल्या उंजळ उंजळ तांदूळ खाल्ले आपल्या आपल्या गोठ्याकडे निघून गेल्या परत त्यांनी रस्त्याकडे बघितलं नाही आणि साहेब नंतर तिथं चार माणसं आली पुढचं मी सांगू का तुम्ही सांगता तांदळाचा सा एक दाना उरला नाही आणि माणसं शोधत होती ट्रक कुठं गेली बघा म्हणले माणूस एकमेव आहे त्याला निसर्गासोबत जुळून घ्यायचं नाहीये तुम्ही एक तरी कावळा ओव्हरवेट झालेला बघितलाय का वजन वाढलंय टेन्शन मध्ये आलाय खिरट्या घालतोय उद्यापासून डाएट दोनच दहावे करायचे भाताला शिवायचं पण नाही मी माणसं सांगू किती कारण आम्ही निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाही होत आम्हाला पहिली गोष्ट निसर्गासोबत जुळून घेता येईल का आणि निसर्गासोबत जुळून घ्यायचं म्हणजे काय निसर्गावर उपकार करू नका फक्त निसर्गामध्ये जो कमालीचा हस्तक्षेप माणसानं चालवलाय ना तेवढा जरी थांबवला तरी सुद्धा जगण सोपं होऊन जाईल मला आठवत आहे मी लांबचा नाही इथे जवळ आता मी पुण्यात राहायला गेलो पण नगरमध्येच एक पारगाव भातोडी म्हणून माझं गाव आहे छोटस आम्ही जर गावी गेलो असं गुडघे टेकून झाऱ्याला पित होतो इथं काही वडीलधारी माणसं आहेत आपल्याला आठवत असेल कुरणात जर जनावर घेऊन गेली तर लोक तिकडे जनावर चारायची नदीला जनावरं पाणी पाजायची आणि जिथं जनावरं पाणी पित होती ना तिथच हातानी असं पाणी पुढं ढकलायचं जनावरांसारखे गुडघे असे खाली टेकवायचे आणि झऱ्याला लोक पाणी पित होती आता मला एक नदी दाखवा की जिथे तुम्ही गुडघे टेकून पाणी पिऊ शकता कुणाची हिंमत आहे का सिना नदीला जायचं गुडघे टेकून पाणी प्यायचं इंद्रायणीची अवस्था काय आज जाऊन बघा साहेब सगळी जलपर्णी झाली आहे शासनाला कोट्यावधी रुपये खर्च करावे लागत आहेत आणि नदी सुधार प्रकल्प हातात घ्यावे लागत आहेत कुणी घाण केल्या नद्या कोविड मध्ये माणसं घराच्या बाहेर पडली नाही तर नद्या बऱ्यापैकी स्वच्छ झाल्या होत्या माणसं एकदा घराच्या बाहेर पडली की एक नैसर्गिक स्रोत आम्ही नीट ठेवला नाही पर्यायानं आज आम्हाला पाणी सुद्धा वीस रुपये लिटरनं विकत घेऊन पिण्याची वेळ आली ज्यानं कुणी वीस रुपये लिटरनं पाणी विकायला सुरू केलं असेल लोकांनी वेड्यात काढलं असेल अरे पाणी कुठे वीस रुपये लिटरने विकता का पण त्या शहाण्या माणसाला माहीत असेल माणूस निसर्गाला अशा पातळीवरती नेऊन पोहोचवणार आहे की हे एक वेळ अशी लोकांना पाणी सुद्धा विकत घेऊन प्यावं लागेल आज कोणत्याही कार्यक्रमाला जा तिथे पाण्याची बोटल दिली जाते पूर्वी जर कुठे व्याख्यानाला गेलो ना तांब्या फुलपात्र आता तांब्यान फुलपात्र कुठे राहिलंय का आणि ठेवलं तर कोण पित आता सगळीकडे पाण्याची बोटल असते मला वाटतं तांब्यान फुलपात्र अजून फार फार तर सुपारी साखरपुड्यात अजून असेल आणि काही दिवसांना आजी तिथं पण दिसणार नाही गुरुजी सांगणार मुलाचे मामा बाटली घेऊन या इथपर्यंत येऊ देऊ नका आम्ही कुठे घेऊन चाललो निसर्गाला आज आपण आपली आपली पाण्याची बाटली घेऊन कार्यक्रमाला येतो हवेचं प्रदूषण अशा पातळीवरती गेलंय एक दिवस असा येईल दिल्लीला जायचं ना हे ते आपला आपला ऑक्सिजनची टाकी घेऊन चालाव बरं मुंबईला जायचं ना आपल्या आपल्या ऑक्सिजनचा सिलेंडर घेऊन चालाव बरं इथपर्यंत येऊ देऊ नका काल परवाची बातमी आहे दिल्ली गव्हर्नमेंटला निर्णय घ्यावा लागला हवेचं प्रदूषण अशा पातळीला गेलंय तुमच्या मालकीच्या जरी गाड्या असल्या तरी आता रोज बाहेर काढू नका ऑड डे गाड्या बाहेर काढा एक तारखेला काढली ना आता दोनला नाही तीन तारखेला तुम्ही तुमची गाडी रस्त्यावर घेऊन ये जी, जी परिस्थिती हवेच्या प्रदूषणाच्या बाबतीत दिल्लीची आहे तीच आता मुंबईची व्हायला लागली आहे आणि पुण्यावरून नगरला यायला परिस्थिती अजून वेळ लागणार नाही म्हणून अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या विषयांवर बोललं पाहिजे मोक्ष वगैरे काय असेल ते ते बघूयात पण आता इथे आहोत या जन्मात तरी आम्ही येणाऱ्या पिढ्यांना पुढच्या पिढ्यांसाठी चांगला निसर्ग आम्ही ठेवलाय का याच्यावरती चिंतन करायला नको चांगलं पाणी ठेवलं नाही चांगली हवा ठेवली नाही चांगली माती ठेवली नाही पन्नास पन्नास एकराचे सात आहेत आमचे पण येणाऱ्या काळामध्ये त्या जमिनीतून जर काही पिकलंच नाही तर येणाऱ्या पिढ्या शिव्या शाप देतील आमच्या बाप दाद्यानं नुसत्या सातबाऱ्यावरती जमिनी ठेवल्या परंतु त्यातून पिकत मात्र काय नाही रासायनिक खतांचा भडीमार केला दहा गावात कॅन्सरचा सा पेशंट सापडत नव्हता आता गावात दहा आहेत ब्लड प्रेशर आणि शुगर कॉमन होऊन गेले एकीकडे आम्ही प्रचंड प्रगती केली आमचं सगळ्यांचं राहणीमान सुधारलं आमच्या घरातल्या सुखसुविधा सुधारल्या पण आरोग्याच्या बाबतीमध्ये आमची जी घसरण सुरू आहे ती आम्ही कशाने भरून काढणार आहोत आणि ती जर भरून काढायची असेल तर आम्हाला निसर्गाशी जुळून घ्यावं लागेल मला मान्य आहे एकशे चाळीस पंचेचाळीस कोटी लोकसंख्या लगेच एवढ्या लोक लोकसंख्येला पुरेल एवढा अन्नधान्य नैसर्गिक शेतीतून निर्माण नाही करू शकत पण त्याला आम्ही काही नवे पर्याय शोधणार आहोत का रासायनिक खतांच्या वापराच्या बाबतीत काही निर्बंध लादणार आहोत का अहो रात्रीत इंजेक्शन दिलं का दुसऱ्या दिवशी त्या फळभाज्या अगदी टवटवीत दिसायला लागतात आम्ही कुणाला फसवतोय आणि नेमकं काय करतोय याचं कोणतं कॅल्क्युलेशन मानवी मनात आहे मला वाटतं या संदर्भानं विचार करण्याची वेळ आली आहे नाहीतर एक दिवस असा येईल आपल्याकडे कोट्यवधी रुपये असतील पण आरोग्य मात्र शिल्लक नसाल रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत पन्नास गोळ्या खाव्या लागतील आणि कोणत्या गोळ्या कधी खायच्या तुम्ही लक्षात सुद्धा ठेवायचं नाही इतकं तंत्रज्ञान पुढे गेलेलं असेल पाचवीला सटवाई पुजता ना तशी चिप पुजायची एक बाजार बाजारातून चिप आणायची आणि ती पुजायची त्या चिपमध्ये पन्नास गोळ्या ढकलून द्यायच्या आणि चिप अशी मनगटात फिट करायची सकाळी आईनं कामाला जाता जाता एंट्री करायची सकाळी दोन ह्या दुपारी दोन त्या वडिलांनी कामाला जाता जाता एंटर मारायचं एंटर मारलं का एक एक गुळी रक्तात आपोआप सर्क्युलेट होत चालेल इतकं विज्ञान तंत्रज्ञान पुढे गेलेलं असेल बरं त्या लय महाग नसतील महिला बालकल्याण विभागाकडनं बीपीएल कुटुंबांना मोफत एपीएल कुटुंबांना सवलतीच्या दरात चायना जर प्रोडक्शन करायला लागलं तर कोणत्याही पानाच्या एक एक रुपयाला मिळून जाईल आणि शासनानं ठरवलं तर लाडक्या बहिणींना फुकट आम्ही कुठे घेऊन चाललोय आमच्या आरोग्याला आम्ही आमच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे संक्रांत साजरी केली की नाही के काल हळदी कुंकू झालं काल काहींना जमलं नसेल रथ जप्त मी पर्यंत चालतो हिनं तिच्याकडे यायचं तिनं तिच्याकडे जायचं हिनी तिला चारण्याचा कंगवा द्यायचा तिने तिला आठण्याची वाटी द्यायची त्या वाटीत खाता येत नाही त्या कंगव्यानं इचरता येत नाही साहेब मला कळतंय असे हेच वान आहेत कितीही परिस्थिती बदलू दे यांनी वान बदलले नाहीत चहाची गाळणी पावडरचा डबा त्या चहाच्या गाळणीनं चहा गाळता येणार पावडरच्या डब्याला बीळ बेल ना जर का इथून पुढे असले वान दिले लक्षात ठेवा मला तुमच्या भावना दुखवायचं नाही तुमची तुमची संक्रांत छान साजरी करा काय द्यायचं एकमेकीला द्या पण संक्रांतीच्या निमित्तानं जरा बदल करूयात ना कुंकाच्या दिवशी एखादी तुमच्यातली शिकलेली स्त्री तिनं ठरवा तुमच्यापैकी कुणी डॉक्टर आहे तुमच्यापैकी कुणी नर्स आहे किंवा चांगल्या डॉक्टरांना बोलवा एखादं व्याख्यान ठेवा हिमोग्लोबिन चेकअपचा कॅम्प ठेवा महिलांसाठी आरोग्याचं एखादं शिबिर ठेवा पुढारलेल्या तुम्ही महिलांनी या बाबतीत पुढाकार घ्यायला नको का संक्रांतीच्या बाबतीत चला वेगळं करूयात एखाद्या दिवशी भाऊसाहेबांना बोलला संक्रांतीच्या निमित्तानं आम्हाला आमचे हक्क आमच्या कर्तव्य याची जाणीव करून द्या महिलांच्या बाबतीत काय अधिकार आहेत भाऊसाहेब जरा आमच्याशी बोला काहीतरी बदल आपण या निमित्तानं करायला नकोत का वर्षानुवर्षे तेच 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 आम्ही करत आलोय आपण बदलायला हवं आता आम्ही एका गावामध्ये हेल्थ चेकअपचा कॅम्प घेतला पंधरा ते वीस महिला साहेब अशा सापडल्या पन्नास ते साठ वयोगटातल्या ज्यांना इमिजिएट अँजिओप्लास्टीची गरज होती पण आम्ही स्वतःहून कधीतरी दवाखान्यात जात नाही कधी आम्ही स्वतःच हेल्थ चेकअप करत नाहीत मला सांगा बरं बाळातपणात तुम्ही हिमोग्लोबिन चेक केलं तर त्याच्यावर कधी गेलायत का हॉस्पिटलला जरा बघ बर यजबी काय मग फार गाडी खुडखुड वाजायला लागली की मग आम्ही हॉस्पिटलला आता फारच काय अंगावर काढता हे ना मग चला आता हॉस्पिटलला माझी महिलांना विनंती आहे आपल्या आपल्या आरोग्याची काळजी आपण आपण घेतली पाहिजे आपण आपल्या आहाराची काळजी घेतली पाहिजे सकाळी घरातनं बाहेर पडलात ना ओढभर जेवण करून बाहेर निघलं पाहिजे दुपारचं जेवण त्या मनानं थोडंसं कमी असलं पाहिजे आणि रात्रीचं जेवण त्याही पेक्षा कमी असलं पाहिजे आहारशास्त्र सांगतं सकाळचं जेवण हे राजाचं असलं पाहिजे दुपारचं जेवण हे प्रजेचं असलं पाहिजे आणि रात्रीचं जेवण हे घरचं असलं पाहिजे आपण उलट करतो सकाळी काय खात नाही दुपारी इकडे तिकडं काहीतरी खातो आणि रात्री मात्र आम्ही मंडळी जेवणाचा राग ताटावर काढतो रात्री मग करगुटा तुटेपर्यंत आम्ही जेवणार म्हणजे दिवसभर गाडी पळवायची असते त्यावेळेस ती रिझर्व्हला ठेवायची आणि जेव्हा गाडी पार्किंगला लावायची ते तेव्हा तिची टाकी फुल करते आम्ही आहारातल्या छोट्या छोट्या गोष्टी येणाऱ्या पिढ्यांना सांगणार आहोत का आपले सण समारंभ तिळगुळ हिवाळ्यातच का त्याची गरज आहे शरीराला आपल्या सणांच्या पाठीमाग सुद्धा काहीतरी पार्श्वभूमी आहे पण ती पार्श्वभूमी स्वीकारून काही नवे बदल करून आम्हाला हे सण समारंभ आमची संस्कृती पुढे घेऊन जाता येईल का याचा विचार आपण करायला नको म्हणून आरोग्याची काळजी घ्या मला सांगा आजारी पडल्यानंतर आपल्या भोवताली असे चार नातेवाईक आहेत का हे दोन लाख रुपये ठेवा आणि परत नाही दिले तर चालतील असे जर कुणी असतील ना तुमच्या आवतीभोवती तर मग तुम्ही हेल्थ इन्शुरन्स वगैरे करायची गरज नाही आपल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाचं कंबर्ड जर कुठं मोडतं ना तर अशा प्रकारे कुणी जर घरातला एखादा माणूस आजारी पडला आणि पाच दहा लाख रुपये जर त्याला खर्च करावे लागले सामान्य माणसाचं दोन चार पाच वर्ष ते कुटुंब मागे येतो पण अशा वेळेला जर त्याचा हेल्थ इन्शुरन्स असेल तर त्याला बऱ्यापैकी मदत होते या छोट्या छोट्या गोष्टी आपण अशा कार्यक्रमातून लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत आणि म्हणून ज्या ज्या शिकलेल्या महिला आहेत आपण पुढाकार घेतला पाहिजे दत्तात्रय कुलाळ यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र जमलेला भाऊसाहेबांचा आणि माझा गेल्या दोन तीन महिन्यापासून आम्ही एकमेकांच्या संपर्कात होतो आणि त्यांचा आग्रह होता की या पुण्यस्मरणाला आपण व्याख्यान ठेवावं काल नेमकं सांगलीला मोगरा फुलला हा कार्यक्रम आपण झी टॉकीजवर पाहत असाल तो सांगलीला होता आणि तो संपायला आणि सांगलीतनं निघायला साडेबारा वाजले पुण्यात पोहोचायला साडेतीन चार वाजले आणि म्हणून आज तुमच्याशी बोलताना थोडासा इथे पोहोचायला विलंब झाला पण एका पुण्यस्मरणाच्या निमित्तानं कीर्तन प्रवचन व्याख्यान असं काहीतरी प्रबोधनात्मक कार्य व्हावं असा प्रघात एक आपल्या पूर्वजांनी आपल्या सगळ्यांना घालून दिलेला आहे का बरं पुण्यस्मरणाच्या निमित्तानं प्रवचन कीर्तन ठेवावं का बरं दशक्रियेला प्रवचन कीर्तन ठेवावं त्याच कारण असं ही एक अचूक वेळ असते की ज्या वेळेला माणसाला त्याच्या आयुष्याच्या क्षणभंगुरतेची जाणीव होते